तसलं काय नाही करायचं स्वरा, तसलं काय नाही करायचं, ते तसंच दाखवायचं. तू ट्राय करून दाखव मला. चल, या सगळ्यांनी लाईव्ह वरती पटापट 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 चला. आपण लाईव्हच अशा टायमाला घेतो की जेव्हा आपल्याला जेवण बनवायचं असेल तेव्हाच आपण लाईव्ह घेतो.
एक घोडा बसला.
<laughs> डेंजर है ये तो डेंजर, अपन का काम डेंजर होता है. बोल.
एक घोड्यावर बसला, दुसरं घोड्यावर.
बोल. अबे नहीं, दोनों भी, दोनों भी लड़की, दोनों भी चाहिए साथ में.
कसा बसलेला घोड्यावर?
तो तुझा प्रॉब्लेम आहे. नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार तुम्हाला पण. झालं का तुमचं जेवण? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय दे दे. नाही, चिटिंग नाही स्वरा.
ए नाही, मला नाही खेळायचं, मला नाही खेळायचं.
नाही, मला पाहिजे, मला पाहिजे.
अरे घे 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 घे, दोन्ही घे, मला नाही पाहिजे.
अरे दोन्ही घेऊन नाही, चिटिंग नाही, नाही नाही.
अरे मला खेळायचं, अरे खरं नाही खेळायचं, मला माझा फोन बघायचं, खरं नाही खेळायचं.
हा ठीक आहे.
काय घोडा आणलाय, घोड्यावर माणूस बसवतो, कसा बसणार बिचारा.
अरे तू चिटिंग करतीये, तू सरळ सरळ चिटिंग करते, चिटिंग करते स्वरा.
चीटिंग नाही करत आहे. अगं माझा फोन बघतीये ना, मला नाही करायचं.
फोन नाही बघत नाही, तू चिटिंग करतीये.
उद्या करू ना आपण, उद्या खेळणार नाही तो गेम, ठीक आहे.
उद्या काय, तू आता मोबाईल मध्ये बघशील आणि उद्या.
अरे नाही आहे, नाही बघ, युट्यूब पण नाही बघत आहे मी.
मला विश्वासच नाही, असं नसतं ना.
गेम खेळते मी.
जर एखादी गोष्ट आपल्याला शिकायची असेल तर आपण चिटिंग करून फायदा नसतो.
अरे पण मी चिटिंग करतच नाही तर.
तू चिटिंग करते, ही चिटिंग करते, ही चिटिंग करते, ही चिटिंग करते, ही चिटिंग करते.
ओके.
आणि ती ॲग्री होत नाही, ॲग्री होत नाही, ॲग्री होत नाही, ऍक्सेप्ट करत नाही ती मी चिटिंग करते. फ्रीज नाही खोलत ती, कपाट खोलत होते, कपाट खोलत होती. काय जेवण बनवायचं तेच कळत नाही. काय बनवू जेवण सांगा, तुम्ही सांगा मला. डाळ बनवू काय? डाळ भात बनवू काय ग? हा पक्का बनव म्हटली तर बनवूया.
हो ना.
चला, जेव, खाशील ना तू डाळ?
मला भूकच नाही.
तिला भूकच नसते. तिच्या लाईफ मधला सगळ्यात आवडता शब्द आहे मला भूक नाही. आणि रात्रीचे किती वाजले तुम्हीच मला सांगा ना. आता माझं जेवण चालू आहे, कारण की मी 9-10ला घरामध्ये एंटर केलेलं आहे. एवढं ट्रॅफिक होतं, 7 वाजता निघाले होते. तिला काहीही बनवायला सांगत नाही.
This that bigger man, want to plant, want to big on me, bigger corner drama.
घरात आलं ना की मग जेवण बनवायची पण इच्छा राहत नाही आणि जेवण करायची पण इच्छा राहत नाही. एवढं त्या बससाठी सगळीकडे मुंबईनेच ती खोदून ठेवलेली सगळीकडं. कधी ह्या साईडचं काम चालू असतं, कधी त्या साईडचं काम चालू असतं. कंटाळा येतो आम्हाला ट्रॅव्हलिंगचा. हो माय गॉड, किती फनी जोक मारतो. एवढे फनी जोक नाही मारायचे. नको बघू, नको बघू, नको. स्वरा कमेंट करते खाली, मी तुझी लाईव्ह बघते ताई. ताईला उल्लू बनवते, मम्मीला उल्लू बनवते. बट मी मम्मी आहे, मी थोडी उल्लू बनणार आहे. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला सगळ्यांनी, या जेवण करूया. सरळ उद्या डब्बा नाही घेऊन जायचा ना सर का?
This that bigger man.
स्वराचा विचार उद्या डब्बा नाही घेऊन जायचा, कारण की आहे ना स्वराच्या शाळेमध्ये काहीतरी फंक्शन आहे, तर तिला डब्बा नाही घेऊन जायचा. ह्या लहान मुलांचं बरं असतं, डब्बे घेऊन नाही जायचं, डब्बे घेऊन जायचं, डब्बे घेऊन नाही जायचं. मोठ्यांना तर डब्बे न्यायलाच लागतात. कर फैसला तुला तू टाईम तुझा बदलायचाय. बर्फी कमेंट करतोय का लाईव्हला? हो कमेंट करते बघा ना.
कमेंट करते ती आणि कमेंट पण काय करते, मी तुझी लाईव्ह बघते ताई. नशीब लिहिता तरी आलं एवढं चांगलं मराठी. बर्फी कमेंट करते. बर्फी बर्फी बर्फी.
बर्फी कोण?
स्वरा.
मी का बर्फी आहे?
बर्फ आहे तू, बर्फ. कारण की तू बर्फाची भाजी बनवते ना, तर बर्फ आहे, बर्फ आहे, बर्फ. चला, माझ्या स्वराला कॉंग्रॅच्युलेशन बोला. स्टुडंट काय? बेस्ट स्टुडंट, बेस्ट स्टुडंट झाले. हॅलो रुपेश, कसा आहेस? बेस्ट स्टुडंटचा अवॉर्ड भेटला तिला. 2 number like. Thank you so much. असंच तुमचं प्रेम राहू द्या. रुपेश कधी लाईव्हला येतो कळतच नाही. रुपेश, तू कधी लाईव्हला येतो? तिला सर्टिफिकेट भेटले ह्यावेळेस स्वराला. खूप छान छान छान. नको विसरू बाबा, विसरू नको, विसरू नको. नको विसरू. कुकरमध्ये बनवायच्या ऐवजी याच्यामध्ये बनवू काय स्वरा डाळ टोपामध्ये? कारण की कुकरमध्ये थोडंसं भात आहे तर मेरे को ऐसा आलं. टोपामध्ये बनवू असं, टोपामध्ये डाळ बनवा गावच्या लोकांसारखी. कुकरमधलं भात काढायचा कंटाळा आलाय. आज तुला पाहते सखे, तुला पाहते सखे. जीवात बोल बोल. ए, तू इन्स्टावर उत्तर का नाही देत मला? इन्स्टावरती तुम्हाला मेसेज केलाय. इन्स्टाचा अकाउंट मी चालवतच नाही, तर मेसेजचा प्रश्न येतच नाही. कुछ भी.
इथं युट्यूब एवढं डेली लाईव्ह घ्यायची, डेली लाईव्ह घ्यायची, डेली लाईव्हला कितीतरी लोक असायची. 1 लाख रुपये, 1-1.5 लाख रुपये, एक म्हणजे 1000, 1500 लोक असायचे. ती लाईव्ह मला घ्यायला आता जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज झालं, मला पैसे येणार हे माहिती आहे मला, तरी सुद्धा मला टाइम नाहीये कंटिन्यू लाईव्ह घ्यायला. जी मी एक एक दीड दीड तास लाईव्ह घ्यायची, मग मी इन्स्टा कधी यूज करणार मला सांग. चल, तो स्टूल तिला ठेवून दे परत. ते सगळं सामान आता स्टूल इझी मध्ये इझी जाईल. ओय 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 ओय, तू कुठं चालला? ताबा तसं उतू जातो की विचारायलाच नको. व्हॉट्सअप नंबर सांग ना. व्हॉट्सअप नंबर सांगून काय करू, बोल. आज तुला पाहते सखे, तुला पाहते सखे. नाही करत, तेच तर मी बोलतीये. तो मला बोलतो तू इंस्टावरती आहे, तर मला हे जे आहे माझं युट्यूब तोच मला यूज करायला टाइम भेटत नाही. इन्स्टा कधी यूज करायची मला सांगा. एक मिनिट, एक मिनिट. अच्छा, मुंबईला येणार आहे तू? केस टाईट बांधली होती, लगेच डोक्यात दुखायला लागलं. डाळ शिजायला ठेवली, भात बनतोय. आणि चला कारलं साफ करून घेऊया. खूप दिवसांनी कारलं आले घरामध्ये. बोला सगळ्यांनी. मुंबईला कधी येणार तू? तू आत्ता कुठे आहे?
This apple got
कपड्यांच्या घड्या घातल्या बा स्वरा. स्वरा, अगं त्या उशीवरती सगळं घाण लागल बाळाची. काय ऐकत नाही तू?
तिने ब्लॉक नाही केला, ती तीच गेलेली आहे ह्याच्यावरनं. ती स्वतःच गेली. सर, एक काम कर ना, खाली जाती का? बर्ड्स आण ना, इयर बड्स आण ना ते. 20 रुपये घेऊन जा.
उद्या आणू.
तू शिकलेली आहे, त्याच्यामधलं बघितलेलं आहे, तू चिटिंग नको करू स्वरा.
अगं हाय त्याच्यामध्ये काय बघू मी?
तुम्हाला उल्लू नको बनू स्वरा.
अगं नाही बघितलं त्याच्यावर.
काही गोष्टी आहे ना जे आपल्या स्वतःच्या दिमागाने करायच्या असतात. प्रत्येक गोष्टीत मोबाईलचा सहारा नसतो घ्यायचा. जसं तू पझल स्वतःची स्वतः केली, ती पझल स्वतः स्वतः केली आणि तिला एक पझल दिली होती मी, मस्त सॉल्व केली तिने. आणि आता दुसरी पझल तिला म्हटलं उद्या, तर तिला दम.